निश्चितपणे दादांच्यापेक्षा तटकरेंचा पक्षातला प्रभाव अधिकचा वाढत आहे का, असं चित्र दिसायला लागेल.
रुपाली
राष्ट्रवादीत अजितदादांपेक्षा सुनील तटकरेंची हवा आहे? राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुनील तटकरे अजितदादांना टेकओव्हर करतायत का?
तटकरे पक्षामध्ये टेकओव्हर करतायत का दादांना, असं चित्र दिसतंय.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दादांच्या माणसांना डच्चू आणि तटकरेंच्या माणसांवर पदांची खैरात केली जाते का?
कुठेतरी दादा आणि दादांच्या लोकांवर सुनील तटकरेंनी पूर्णपणे सरशी केली आहे की काय?
दादांची भूमिका मांडणाऱ्या प्रवक्त्यांना जाणीवपूर्वक दूर ठेवलं जातंय का? अशा अनेक प्रश्नांना सुषमा अंधारेंच्या प्रतिक्रियेनं तोंड फोडलंय. राष्ट्रवादीच्या प्रवक्तेपदावरून रुपाली ठोंबरे पाटील आणि अमोल मिटकरींची हकालपट्टी करण्यात आली. यामागचं खरं कारण काय असू शकतं? राष्ट्रवादीत नेमकं घडतंय तरी काय? याबाबत सुषमा अंधारेंनी प्रतिक्रिया दिली आहे. त्या काय बोलल्या तुम्हीच ऐका.
नाही, चाकणकर हा अत्यंत क्षुद्र विषय आहे, मला काही त्याच्यावर काही फार बोलत नाही. पण मुद्दा एक नक्की आहे, जी यादी खरं तर त्यांनी कोणाला त्यांच्या यादीत घ्यावं, काय करावं, तो त्या पक्षाचा सर्वस्वी प्रश्न आहे. पण जर यादी जर नीट बघितली तर एक गोष्ट प्रकर्षाने जी आम्हाला जाणवते ती अशी की कुठेतरी दादा आणि दादांच्या लोकांवर सुनील तटकरेंनी पूर्णपणे सरशी केली आहे की काय? तटकरे पक्षामध्ये टेकओव्हर करतायत का दादांना, असं चित्र दिसतंय. कारण दादांच्यासाठी सातत्याने जीव तोडून भूमिका मांडणारे अमोल मिटकरी असतील, रुपाली ठोंबरे असतील, या लोकांना यादीतनं बाजूला केलंय. पण त्याच वेळेला तटकरेंच्या बद्दल कुणी एक भ्रशब्द बोलला त्या माणसाला बुकलून काढणारा सूरज चव्हाण मात्र त्या यादीमध्ये दिसतोय. हे जर सगळं चित्र बघितलं तर निश्चितपणे दादांच्यापेक्षा तटकरेंचा पक्षातला प्रभाव अधिकचा वाढत आहे का, असं चित्र दिसायला लागेल.
रुपाली ठों रुपाली ठोंबरे तुमच्या मैत्रीण आहेत. तुमचा काही संपर्क? कारण
एक लक्षात घ्या, रुपाली ठोंबरे ही माझी अतिशय चांगली मैत्रीण आहे आणि ती मैत्रीण राहील. कारण रुपाली ठोंबरे ना तिला ईडीचं बॅगेज आहे, ना तिला सीबीआयचं बॅगेज आहे, ना क्राईमचं बॅगेज आहे. रुपाली ठोंबरे ने आयुष्यात काहीही डिसओन केलेलं नाही. सर्वार्थाने बाई म्हणून सुद्धा असणारी जी इमेज, ती अतिशय क्लीन इमेजची महिला आहे. अशी महिला कुठल्याही पक्षात येणं कुणालाही आवडेलच, तो काही प्रश्न नाही. हां, पण माझ्या पक्षात ती यावी म्हणून तिचं त्या पक्षात नुकसान व्हावं असा विचार करणाऱ्यांपैकी मी नक्की नाही. जर तिचा त्या पक्षात तिला स्कोप मिळत असेल तर निश्चितपणे तिने त्या पक्षामध्ये काम करावं. बाकी याच्या उपर काय निर्णय घ्यायचा हा मला वाटतं रुपाली ठोंबरेचा सर्वस्वी स्वतःचा कॉल असेल.
ज्या त्यावेळेस त्यांनी आवाज उठवला त्यावेळेस त्यांना सात दिवसांची नोटीस देण्यात आली आणि नोटीस दिल्यानंतर आता थेट प्रवक्त्यांच्या यादीमधून त्यांचं नाव गायब झालेलं आहे.
मी म्हटलं ना की या पक्षामध्ये जर आपण जर तिकडे बघितलं ना तर सगळीकडून तटकरेंची सरशी होताना दिसते.
तटकरेंची माणसं तटकरेंनी व्यवस्थितपणे प्लांट केलेली आहेत आणि कुठेतरी दादांना टेकओव्हर करण्याचा प्रयत्न सुनील तटकरे आणि त्यांच्या सगळ्या गटाकडून होताना दिसत आहे आणि कदाचित म्हणूनच ही बाकीची सगळी जी अत्यंत नावं काय बोलता येईल अशी नावं ती पुढे दिसत आहेत. पण एनिवे दादा त्याच्यावर समर्थ असतील.
पण रुपाली ठोंबरेंची जर कोंडी होत असेल तर आपला पक्ष दरवाजा उघडा करणार का किंवा तसा विचार केला जाईल?
हा झाला झाला.
रुपाली ठोंबरेने तशी इच्छा व्यक्त करावी. जर रुपाली ठोंबरेंची इच्छा असेल तर आवडेल की आम्हाला, न आवडेल काय झालं.